नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझे चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, तुम्हाला तर माहितीच आहे की बा सर्व बायांना आहे ना सिल्क साड्या खूप आवडतात आणि तीच साडी जर बनारसी सिल्क साडी असली तर मग त्याची तर गोष्टच वेगळी आहे. तर अशाच मग खूप सुंदर सुंदर बनारसी सिल्क साड्यांचा व्हिडिओ आज मी तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करूया.
Light colour. मी आपली कनक परत एकदा आपलं मनापासून स्वागत आहे आपल्या Ajmera Fashionमध्ये. तर मित्रांनो, आजची जी कलेक्शन मी आपल्यासमोर आणलेली आहे ना, सिल्क साडीची कलेक्शन. जसे की मी प्रत्येक टायमाला सांगत असते ना की आपल्या ह्या डिपार्टमेंटमध्ये आपल्याला सिल्क साड्याच्या भरभरून नवीन नवीन कॉन्सेप्ट भेटून जातं. प्रत्येक आठवड्यामध्ये आम्ही नवीन नवीन कॉन्सेप्ट आपल्यासमोर आणतच असतो. तर त्याच्यामधील काही कॉन्सेप्ट मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सर्वप्रथम व्हिडिओ सुरुवात करायच्या अगोदर जसं की आपण कमेंट सेक्शनद्वारे चालू करतो ना, आज देखील आपण तसंच करणार आहे. तर मित्रांनो, जसं की आपण कमेंट सेक्शनद्वारे व्हिडिओचा स्टार्टिंग करतो आपण, तर तशामधीलच आपण एक कमेंट जे आहे कस्टमरचा आपण घेऊन आलेलो आहोत. आपण त्यांचं नाव नाही शेअर करणार, पण आपण त्याचे जे कमेंट आलेले आहेत ना ते आपण जरूर सांगणार आहोत. तर मित्रांनो, त्यांचा हा कमेंट असा होता की मॅम, मी घरगुती बाई आहे, म्हणजे मी हाऊसवाईफ आहे आणि मला स्वतःचा बिझनेस करायचा आहे. कुठला कलेक्शन मी ठेवू शकते किंवा कुठला कलेक्शन आपल्याकडे कमी किमतीमध्ये भेटून जातं आणि ते किंमतमध्ये मी घेऊन चांगल्या मार्जिनमध्ये ठेवून मी माझ्या कस्टमरला रिसेल करू शकते. तर हे जास्त क्वेश्चन मला आलेला आहे आणि त्या मॅडमचा जो क्वेश्चन आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये त्याचा आन्सर देखील आपण शेअर करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ जो आहे ना स्किप न करता कम्प्लिटली पहा. तर चला आपण वन बाय वन कॉन्सेप्ट पाहूयात आणि जसं की क्वेश्चन मी तुम्हाला सांगितले ना त्या क्वेश्चनचे आन्सर देखील मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर मित्रांनो, आजची जी कॉन्सेप्ट मी आपल्याला जसं की सुरुवातीला सांगितले की सिल्क साडीची कलेक्शन मी आपल्या समोर आणलेली आहे. कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, ब्युटिफुल डिझाईन आहे.
आणि मित्रांनो, सिल्क साडीमध्ये कसं आपल्याकडे dark colour, light colour, dusty colour सगळ्या प्रकारच्या कलेक्शन आपल्याकडे भेटून जातं. तर ही जी कलेक्शन मी आपल्याकडे आणलेली आहे लाईट कलर कॉन्सेप्ट आहे, विथ जरीवर्कच्या कॉन्सेप्टनी ब्युटिफुल कॉन्सेप्टचा डिझाईन बनलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल डिझाईनचं याच्यावरती काम आपल्याला दिसणार आहे. वर तुम्ही हा पाहू शकता, हा देखील गोल्डन कलरचा जो जरीचा वर्क आपल्याला इथे दिसतो, हा प्रिंटेड नव्हे मित्रांनो, तर ह्याच्यामध्ये आतमध्ये विविंग केलेला पॅटर्न आहे. डिझाईन तुम्ही पाहू शकता किती अतिरिक्त ह्याच्यावरती, किती कमी ह्याच्यामध्ये आपल्याला डिझाईनचा काम आपल्याला दिसतोय, किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याला इथे दिसतोय. सोबत तुम्ही टेसल्स पाहू शकता, टेसल्स देखील ह्याच्यावरती अवेलेबल केलेले आहेत. आणि डिझाईन तर तुम्ही पाहू शकता की किती ब्युटिफुली आणि किती बारीक पद्धतीने ह्याच्यावरती डिझाईनचं काम केलेलं आहे. तर अशाच कॉन्सेप्ट आपल्याकडे नवीन नवीन कॉन्सेप्ट भेटूनच येतात. प्रत्येक आठवड्यामध्ये आम्ही नवीन कॉन्सेप्ट आपल्यासमोर आणतच असतो. तर चला आपण त्या जे मॅडमनी क्वेश्चन केलेले आहेत ना, तर त्या क्वेश्चनचे आन्सर आपण पाहूयात. की मॅम, अजूनही मी क्वेश्चन सांगते की त्या मॅमचा क्वेश्चन काय होता की मॅम मी हाऊसवाईफ आहे आणि मला स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे आणि मी कुठला कलेक्शन ठेवू की मला चांगल्या पद्धतीनं मार्जिन लावून मला त्याचा बेनिफिट होईल, मला त्याचा फायदा होईल. तर मॅम मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की कलेक्शन जो जर तुम्हाला स्वतःहून ठेवून बिझनेस करायचा असेल ना, तर सर्वप्रथम असे तर भरपूर कलेक्शन आहेत आपल्याकडे जे तुम्ही सुरुवातीला ठेवून चालू करू शकता. जसे की डेलीवेअर साड्या आहेत, जसे की नाईटीज आहेत आपल्याकडे, कॉटनची नाईटीज आहेत, जसे की लेडीज अंडर गार्मेंट्स आहेत आपल्याकडे, आणि नाहीतर आपल्याकडे ड्रेस मटेरियल आहेत, कुर्तीज आहेत, असे भरपूर कॉन्सेप्ट आपल्याकडे आहेत तिकडे, जेणेकरून तुम्ही घेऊन परचेस करू घरून तुम्ही स्वतःचा बिझनेस करू शकता. तर कुठला बिझनेस करू शकता, तर तुम्ही साडीचा घेऊ शकता, नाहीतर मिक्सिंग देखील तुम्ही करू शकता. जसे की थोडं साडी घ्या, थोडं ड्रेस मटेरियल घ्या, थोडं नाईटीज घ्या आणि थोडी रेग्युलर साडीज घ्या. कसं आहे, आपल्या एरियामध्ये कशा पद्धतीनं त्याचा ड्रेस आउट होतो ना, ह्याचं पूर्णपणे तुम्हाला रिसर्च करणं गरजेचं आहे की तुम्ही कुठल्या एरियामध्ये राहता, तुम्ही कुठल्या सोसायटीमध्ये राहता, ते फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला जाणं गरजेचं आहे. आता समजून घ्या तुम्ही एकदम असल्या सोसायटीमध्ये राहता ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंट काम करणारे बायका जास्त आहेत, गव्हर्नमेंटमध्ये जास्त काम करणारे तिथे लेडीज आहेत किंवा गर्ल्स आहेत किंवा कॉलेजला जाणारे गर्ल्स जास्त आहेत, तर तसल्या अकॉर्डिंगली तुम्ही कलेक्शन ठेवा. जसं की आता समजून घ्या की गव्हर्नमेंट आहे, स्कूल टीचर आहे, तर तुम्हाला साड्या ठेवलं तर ते पण तुमच्याकडे जास्त सेल आउट होईल. नाही तर तुमच्याकडे जर कुर्ती ठेवला असेल ना, तर ते जे शाळेला म्हणजे जे कॉलेजला जाणारे मुली आहेत त्यांच्यासाठी कुर्तीज उपयुक्त होईल, ड्रेस मटेरियल उपयुक्त होईल. जर घरगुती हाऊसवाईफ जास्त आहे तर त्यांच्यासाठी तुम्ही नाईटीज कलेक्शन ठेवू शकता. तर मित्रांनो, जसे की मी तुम्हाला सांगितले ना मॅम की तुम्ही अशी मिक्सिंग कलेक्शन ठेवून तुम्ही एक स्वतःचा आपला न्यू बिझनेस तुम्ही सुरुवात करू शकता. तर मला वाटलं की तुम्हाला थोडंफार तर मी इन्फॉर्मेशन दिलेच असेल, तुम्हाला समजलं असेल की कुठल्या प्रकारचे कलेक्शन ठेवून तुम्ही स्वतःचा बिझनेस करू शकता. म्हणजे जसं काही की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की तुमच्या सोसायटीमधला रिसर्च करणं फार गरजेचं आहे, त्या अकॉर्डिंगली तुम्ही कलेक्शन ठेवा. जे कलेक्शन ज्या गारमेंट आपण रेग्युलर यूज करतो ना, त्या गारमेंटची व्हरायटी ठेवून तुम्ही बिझनेस करू शकता. तर इथूनच तुमची बिझनेसची जी आहे ना ती सुरुवात होईल मित्रांनो. तर जसं की मी तुमच्या कमेंट सेक्शनला उत्तर दिलंच असेल, अजून काहीतरी तुमच्या मनामध्ये काहीतरी डाऊट असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये मला नक्कीच कळवा. तर मित्रांनो, तुम्ही कॉन्सेप्ट तर पाहू शकलात ना की किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट मी आपल्या समोर आणलेली आहे. सिल्क पॅटर्नमध्ये नवीन कॉन्सेप्ट आपल्याकडे प्रति आठवड्यामध्ये नवीन नवीन कॉन्सेप्ट आम्ही आपल्यासमोर आणतच असतो. तर तुम्ही हा कॉन्सेप्ट पाहू शकता मित्रांनो, किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. सध्याला अशा कलेक्शन, अशा कॉन्सेप्टची सध्याला मार्केटमध्ये जास्त ट्रेंड आहे. जसं की तुम्ही हा कॉन्सेप्ट पाहू शकता, हा कॉन्सेप्टमध्ये देखील किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट मी आपल्यासमोर आणलेली आहे. जरीचा कॉन्सेप्ट आपण पाहू शकता, ब्युटिफुल डिझाईन कलेक्शन आहे. तशाच पद्धतीने जर तुम्हाला पार्टीवेअरचा कॉन्सेप्ट पाहिजे, जर तुम्ही पाहू शकता टिश्यू सिल्क हा पॅटर्न फॅब्रिक राहणार आहे आणि तुम्ही डिझाईन पाहू शकता, हा आपला बॉर्डर राहणार आहे. सोबतही याच्यावरती सिरोस्की डायमंडचा आपल्याला एक ब्युटिफुल टचअप आपल्याला दिसणार आहे. तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल कलरफुल ह्याच्यामध्ये दोऱ्यांचं काम करून एक ब्युटिफुल डिझाईन पॅटर्न ह्याच्यावरती बनवलेला आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलाच ना की कॉन्सेप्ट कशा पद्धतीने आपल्याकडे भेटून जातं. जर तुम्हालाही काहीतरी डाऊट आहे तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्कीच कळवा, त्या कमेंटमध्ये मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचा आन्सर जरूर आणेन. तर मित्रांनो, कॉन्सेप्टची तर आपल्याकडे काय कमी नाही आहे, फक्त कमी काय की वेळेची आणि टायमिंगची. त्याच्या अकॉर्डिंगली आम्ही थोडंफार कलेक्शन आपल्यासाठी आणत असतो. अजून कलेक्शन आपल्याला पाहायचे, स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट साधा, ऑनलाईन ऑर्डर मागवू शकता. नाहीतर व्हिडिओ कॉल पाहून आपण व्हिडिओ कॉल फॅसिलिटीद्वारे देखील कलेक्शन आपण घरी बसून इझिली पाहू शकता. राहिली ट्रान्सपोर्टची गोष्ट, आम्ही ऑल ओव्हर इंडिया ट्रान्सपोर्ट करतो आणि इंडियाच्या बाहेर देखील आम्ही ऑलरेडी 34 कंट्री कव्हरअप केलेला आहोत. तर तुम्ही कुठल्याही देशामध्ये असे नका किंवा कुठल्याही विलेजमध्ये, खेडेगावात असे नका, ऑनलाईन ऑर्डर तुम्ही देऊ शकता. आपल्या सिटीपर्यंत पोहोचवण्याची जिम्मेदारी, जबाबदारी पूर्ण आपली अजमेरा फॅशनची. तर मित्रांनो, कॉन्सेप्ट कसा वाटला नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी आपल्याला मिळते नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.